इकडे उचल, पाण्यात नको, इकडे उचल. ए वाचरो पाणी चालू आहे. हे आमचा मोगॅम्बो. चल इकडे हो पाण्यात. हिला पाण्यात जाऊ नको म्हणलं तरी ऐकतच नाही. मेहंदी कळत नाही का तुला सांगितलेलं?
काका काय
चल वरी गप. आ हे जे काय नुसते सकाळपासून चालूच आहे. हम्म काय नुसतं नुसतं चर चर बोलायला पाहिजे तुला. हा गोदे गोदे गोदे,
काकाचे जाऊ दे.
चावी कशाला?
त्या तिथं पान आहे बाबा हुसाचा पशी नटत का ते?
कशाला? नग पाण्यात टाकशील तू. नग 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 काय नको, चावी बिवी नको, काय नको,
पाणी नाही का येतो वरी?
चावी नको, काय नको, गप बस. तू चप्पल हे कर, राहू दे, गप ठेव.
पान आहे बघ बाबू हुसाच्या वरच बांधायला.
कांद्याला कांदे नाही भिजवायची, दुसरंच भिजवायचे काहीतरी. आंब्याची झाडं आहेत आमच्या शेतातली. ही गोदी निसती काहीतरी कुटानेच करायला बसलेली, खरं नाही का नाही? पुन्हा हसती. ठेव तिथं, राहू दे राहू दे का बस. तुम्ही पण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. राहू दे कशी अरे सहज काढलेला व्हिडिओ, असं काय नाही याच्यात. आपलं बसले बसले म्हणलं चला टाकावू, कोणाला आवडलं तर ठीकच आहे, नाहीतर काय. ओके, सर्वांना जय शिवराय. ओके, नंतर स लाईव्ह तर येणारच आहे, लाईव्ह तर होणारच आहे आपलं, असं नाही की आज तर काय निवांतच आहे, शेतामध्ये आलेलो आहे. चला बाय, भेटू नंतर.